सर, आवाज येईल आता, आता क्लिअर येईल आवाज. हा, आवाज नाही येत, आवाज नाही येत. आला अंकिता. चला नांदेड घ्या, नांदेड. चला नांदेड होऊन जाईल, नांदेड होऊन जाईल, नांदेड. एक काम करा, लिंकला शेअर करायचं, आवाज क्लिअर होऊन जाईल आता. हा, जिथल्या तिथं ठेवून द्या ते नेटवर्कचं लिंक. हा, ओके. चला, नांदेड, गडचिरोली सगळं होणार आहे. ओके, आवाज येतो क्लिअर सगळ्यांना? लिंकला शेअर करा. लिंकला शेअर करायचं आहे माझ्या वाघा. लिंकला शेअर करा. तोपर्यंत मी माझी सेटिंग जुडवतो. आणि तुम्ही तोपर्यंत काय होऊन राहिलं की थोडस नेटवर्क इश्यू आल्यामुळं थोडस प्रॉब्लेम झाले सुरू, बाकी काहीच नाही. होऊन जाईल एक दोन दिवसातच क्लिअर. मग नंतर तुमचे ग्राउंड झाले एकदा की तुम्ही फक्त कमेंट करा की हा घटक घ्या, हा जिल्हा घ्या, तोच जिल्हा तुमच्यासाठी मी घेणार आहे माझ्या वाघानं. पण लिंकला शेअर करायचं, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला, येऊ द्या उत्तर. लिंकला शेअर करा. पहा, थोडस फास्ट मध्ये येऊन जाते आपल्याला, भरपूर लोक लाईव्ह.
चला, गुड मॉर्निंग. चला, पहिला प्रश्न. नेहमी पहिला प्रश्न आला की आपला गुंतूनच राहिला. त्या दोन तीन व्हिडिओ डिलीट मारले त्याच्यावरले. हा, उद्या पहिला प्रश्न, पहिला कमेंट्स आले नांदेड. पहिली याच्या अगोदर मी चालू केलं त्यावेळेस अकोला आलं होतं, अकोला तयार केलेला आहे. नांदेड लगेच घेऊन टाकेल मी, शक्यतो संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी. सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. नांदेड जिल्हा, जिल्हा विशेष प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि या प्लेलिस्टमध्ये जायचं, आपल्या युट्यूबच्या बायोमध्ये तुम्हाला पाहायला भेटून जाईल जिल्हा विशेष म्हणून. आणि हो, PDF जर पाहिजे असेल तर मित्रांनो काय करा, आपल्या युट्यूबच्या बायोमध्ये तू हो भरती ही टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. ओके, क्लिअर आहे ना? क्लिअर चालू करू का आता एकदा? क्लिअर? बघा, इथं प्रश्न असा दिला, प्रश्न असा दिला इथं की चांगलं ए बी सी. आता तयारच करून घ्यायचं तुम्ही. काय करायचं, तयार करून घ्यायचं. ए यास बी यास सी तयार केलं, 3 यास 4 लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर सी यास बी दिलं, सी यास बी, मग सी चा जो प्रमाण आहे 8 आहे, बी चा किती आहे, 1 आहे. मग इथं काय करायचं, बी खाली बी टाकून घ्यायचं 1 आणि सी चा सी खाली देऊन टाकायचा 8. आता याचा नेहमीप्रमाणे काय करायचं, आपला गुणाकार करून घ्या. 3 1 3, 4 1 4, 8 चौक 32. आता सांगितलं हा प्रमाण, हा झाला ए चा, हा झाला बी चा, हा झाला सी चा. शेवटी सांगितले ए ची किंमत दिली होती. कशाची? ए ची किंमत दिली होती. आता ए ची किंमत दिल्याच्या नंतर ए ची किंमत किती दिली माझ्या वाघा, 30. मग ए चा प्रमाण पाहायचं होतं 3. मग 3 न जर याला भागून घेतलं तुम्हाला भेटणार जी 10 आहे ती जनरल किंमत भेटणार. मग आता ही जनरल किंमत भेटल्याच्या नंतर शेवटी सांगितलं बी अधिक सी. मग आता बी अधिक सी, मग याची बेरीज करून घ्यायची सरळ सरळ. 32 आणि 4 किती रे माझ्या वाघा, 36. 36 गुणाकाराला जनरल किंमत 10, 300 काय असणार आहे, 60 ते उत्तर असणार आहे. कळालं सर्वांना? म्हणून पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर असणार आहे. समजलं? लिंकला शेअर करायचा, पटपट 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 येऊ द्यायचं. सगळ्याला क्लिअर झालं? सगळ्याला क्लिअर दिसतं?
आगो, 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 एकदम फुल चला है।
आलं. व्यवस्थित ठेवून द्या हो, म्हणजे ते प्रॉब्लेम येणार नाही ना बार बार. मिळतं.
चला लक्षात घ्या, आता आपण नांदेड जिल्हा तयार करणार, गडचिरोली तयार करणार, पण ऑलरेडी याच्या अगोदर आपल्याला झालं होतं कमेंट्स अगोदरच्या परभणी जिल्ह्यासाठी, त्यावेळेस अकोला जिल्हा घ्या म्हणून झालं होतं. तर अकोला जिल्हा नक्की होणार. अकोल्याच्या नंतर लगेच काय होणार, जे पहिली कमेंट्स आहे नांदेड, नांदेड पण होणारच आहे. चला लक्षात घ्या, समजा असा प्रश्न तुम्हाला परीक्षेला दिसला, 2x अधिक 3y बराबर 7, त्यानंतर 4x, 4x. आता पहा इथं लक्षात घ्यायचं कुठं काय, समीकरण 1 म्हणायचं, त्यानंतर 4x वजा 3y बराबर 5 समीकरण 2 ठेवायचं. मग आता काय करायचं, वाय वाय कट झाला, 7 5 किती 12, 7 5 12 बेरीज करून घ्यायची. आणि नंतर 12 केल्याच्या नंतर इथं लक्षात घ्या, इथं सांगितलं जातं 4. आता इथं पहा याच्यातला फरक काढून घ्यायचा, म्हणजे 2x बराबर 12, x बराबर किती रे माझ्या वागा, 12 छेदाला 2 x बराबर बेसकम 12, जनरल किंमत आली तुमची 6. बेरीज केली, हा इथं बेरीज करून घ्या, सॉरी बेरीज करून घ्या, 6 6x बराबर 12, x बराबर 12 छेदाला 6, साइन दोन्ही 12, x ची किंमत किती आली 2. मग आता x ची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवून टाकायचं, बेदोनी 4. आता पहा सरळ सरळ समीकरण 1 मध्ये 2x अधिक 3y बराबर 7 मध्ये ठेवून घ्यायचं. आता x ची किंमत 2 आली म्हणजे 2 बेदोनी 4 अधिक 3y बराबर 7, 4 अधिक इकडे काय होईल वजा 3y बराबर 7 वजा 4, 3y बराबर 7 मधून 4 गेले म्हणजेच किती असणार आहे 3. आता 3 3 काय झाले कटले, म्हणजे y बराबर किती रे माझ्या वागा 1 असणार आहे. म्हणून इथं y ची किंमत विचारली म्हणून काय असणार आहे 1 असणार आहे. चलायचं चलायचं पुढं. चला एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, लिंकला शेअर करा. चला भरपूर लोक आता ह्या 4 दिवसात नाराज झाले नाही तर भरपूर जवळपास आकडा लाईव्हचा म्हणजे लाईव्हचाच आकडा चालू होता. लिंकला शेअर करा.
3 3 त्रिक 9, उरले 1, 3 पाची 15, म्हणजे 35 किलोमीटर प्रति तास वेग झाला. नंतर 5 तासात सांगितलं म्हणून काय करून घ्यायचं, 35 गुणाकाराला 5 करायचा, पाचा पाचा 25, 5 आले 2, 5 त्रिक 15 आणि 2 किती असणार आहे माझ्या वाघा 17. आता 175 किलोमीटर हा अंतर जाणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर असणार आहे. चला ओके, कळालं सर्वांना? चला पुढं येऊ द्या उत्तर पटपट. उद्या होणार ठीक, उद्या पेपर नाही, उद्या रविवार, उद्या सुट्टी असणार आहे, सोमवारी पेपर आहे, गोता लागलं तर उद्या शक्यतो संध्याकाळी 8 वाजता 8:30 वाजता अकोला जिल्हा होणार, नंतर नांदेड जिल्हा ठरवला जाणार आहे. चला मित्रांनो, चला मंगेश जाधव आहे. चला, राजूने एक पेन 75 रुपयाला खरेदी करून 105 रुपयास विकला तर त्यास किती टक्के नफा झाला असा आपल्याला प्रश्न केला. तर याला सोडवायचं कसं माझ्या वाघांनो, पहा 75 रुपयाची इथं काय करून घ्यायची, खरेदी लिहून घ्यायची आणि खरेदी लिहिल्याच्या नंतर नंतर येणार तुमची विक्री. आता ही विक्री तुमची केली ती म्हणजे किती, 105 रुपये. म्हणजे याचा अर्थ काय होतो की खरेदी विकला 105 ना, म्हणजे याच्यातला जो फरक आहे हा फरक म्हणजे किती रुपयाचा असणार आहे, 40 ना, शून्य गेले 30 रुपयाचा. किती रुपयाचा, 30 रुपये. आता याचा अर्थ किती रुपये नफा झाला, 30 रुपये नफा. कोणत्या किमतीवर झाला, खरेदी किमतीवर झाला. म्हणून 30 छेदाला 75 गुणाकाराला 100 का घेतले, कारण शेकडा नफा विचारला. मग शेकडा नफा म्हणल्यानंतर 25 त्रिक 75, 25 चूक 100, 3 1 3, 3 1 3 आणि 10 गुणाकाराला 4 म्हणजे आणखी 40% का होणार आहे रे माझ्या वाघा, नफा होणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर असणार आहे. कळालं सर्वांना? लिंकला शेअर करा. राजेंद्र दिगंबर जाधव, जय हिंद. चला ओके, लिंकला शेअर करा. जबरदस्त शिकवणं चालू होतं, थोडस नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आपण काय केलं की थोडं नेटवर्क इश्यू आला, त्याच्यामुळे गेले 3 दिवस आपली लिंक तुटली. जी 10:15ची क्लास आहे.
आगो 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 रे त्या.
चला आलं. जी 10:15ची क्लास आहे ती क्लासेस मुळे काय झालं की ह्या नेटवर्कमुळे आणि थोडं 12वीचे पेपर आहे, तर हे परिसरात जसं जी क्लास आहे ती 12वीच्या जिथं सेंटर एक्झाम आहे तिथं आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथून लाईव्ह जाता येत नाही. आलं लक्षात? चला लिंकला शेअर करा रे. गुतलं ना रे.
वो तो हम पकड़ने नहीं मिलेगा। हम पकड़ने नहीं मिलेगा।
आला ना? आला? चला, एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणाची बेरीज. आता सर्व मुलांच्या गुणाची बेरीज सर्व, आता एवढा हलक्यात घेतच नाही मी आणि एवढा नॉर्मल घेतच नाही. या नेटवर्कमुळे सगळं डोकं हँग झालं, ते जमना, नाहीतर जबरदस्त तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो मी. जसं तू गुणाची बेरीज, सर्व मुलांच्या गुणाची बेरीज जी आहे ती म्हणजे आहे 2795. किती आहे? 2795. व आता पहा, सर्व मुलांच्या गुणाची बेरीज 2795 आहे व सरासरी 65 आहे, त्या वर्गातील मुले किती? आता सरासरी जर आपण बघितलं तर मुलं भेटून जाते, म्हणजे 65. चला, तेरी पाची 65, तेरी पाची 65, 13 एक 13, 13 दोन्ही 26, उरला 1, 13 एक 13, उरला 6, तेरी पाची 65, 5 एक 5, 5 चौक 20, 5 त्रिक 15 बराबर 43. 43 काय असणार आहे? ते म्हणजेच वर्गातील मुले असणार आहे. पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर असणार आहे. चला, कळालं सर्वांना? ठीक आहे, लिंकला शेअर करा. चला लाईक करत चला. चला येऊ द्या. भरपूर मुलं एवढे लाईव्ह राहते ना, तर मला कमेंट वाचायला वेळ भेटत नाही, एवढे मुलं लाईव्ह राहते. फक्त ह्या नेटवर्कनच घातली सगळं काय घातलं असेल तर. हा, जिओन तर कदर आणला, जिओच आमचा नेटवर्क काय, त्यांना तर गेले 3 दिवस झाले तर परेशान केलं. हा, आता दुसरीकडून बोलावला ते चालू आहे, ते बी मधात लॅक मारून राहिला. मित्रांनो, उद्या होणार अकोला जिल्हा ठीक 10:15 वाजता. अकोला जिल्हा फिक्स आहे उद्या, रविवार असू द्या का कोणता असू द्या, उद्या ठीक 10:15 वाजता अकोला जिल्हा फिक्स होणार. चला, नंतर नांदेड होणार. चला, कुमार आणि राजा, कुमार त्याचबरोबर राजा, कुमार आणि राजा यांच्या वयाची बेरीज, यांची बेरीज, कुमारचे वय यांच्या वयातील. आता इथं चला मोठं कोण लहान कोण हे तर दिलंच नाही, मोठं कोण आणि लहान कोण दिलंच नाही, पण बघूया, कारण इथं लक्षात घ्या, इथं लहान पर्यायामध्ये नाहीच आहे. आलं लक्षात? मग पर्यायानुसार आता पहा कुमार, मग दोन तुलना करायच्या, एक अधिकची आणि एक मायनसची, आणि छेदाला नेहमी 2 ठेवायचे. म्हणजेच पहा हे याच्यात मिळून घ्यायचे आणि याच्यातून काढून घ्यायचे. मिळून घेतले 70 80, 80 छेदाला 2 म्हणजे 40. चला लॅकच मारून राहिला, लिंकच तुटली काय आपण? लिंकच तुटली तर नंतर सन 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 बालबाच्या वाढत ये यात में लिया था, यात वो देख, होत होत जागच जागच मिळालं. हा हा कोणी कोण. चला लो आगे. चला समोरचा प्रश्न. बाप सारे लोक नाराज आहे रे. 125 चे 12%, 125 चे म्हणजे 12% म्हणजे 12% घ्या, छेदाला 100. 200 चे 13% छेदाला 100 आणि 50 चे 12% छेदाला 100. आता लक्षात घ्या, आता 0 पहा आणि त्याचबरोबर इथं अधिक आहे, एक अधिक आणि एक वजा. आता लक्षात घ्या, एक तर भाग तोडून घ्या नाही तर शून्य काटून घ्या. घेतले शून्य काटून. आता पहा 25 चूक 100, 25 5 125, 4 1 4, 4 त्रिक 12, 5 त्रिक 15 अधिक 13 दोन्ही 26 वजा हा शून्य कटला, हा शून्य कटला. चला किंवा 50 1 50 दोन्ही बे एक बे बे सकम 12 वजा 6 5 6, 5 आणि 6 11, हातचाल 1, 2 आणि 1 3 आणि 1 4, वजा 6, 6 याच्यातून गेले. मला सांगा तुमचं उत्तर किती असणार आहे? 35. ओके, पर्याय क्रमांक 1 उत्तर असणार आहे. बापू मरेनिस तू तसंच. पहा, शीतलकडे जेवढी 5 रुपयाची नाणी आहेत तेवढ्याच, जेवढ्यात तेवढ्या हा संबंध जर तुम्हाला दिसला माझ्या वाघानो, सरळ सरळ त्याची बेरीज करून घ्यायची. म्हणजे 20 अधिक 5 बराबर 25. तिच्याकडे एकूण रक्कम किती होती रे माझ्या वाघा? 600 रुपये. 600 रुपये होती. तर शीतलकडे असलेल्या नोटाची संख्या किती? याला 25 न भागून घ्या सरळ सरळ. पाचा पाचा 25, 5 एक 5 म्हणजे 120, 5 एक 5, 5 दोन्ही 10, 5 चौक 20, म्हणजे 24 प्रकारची काय असणार आहे? नोट असणार आहे. चला पुढं. पहिली बार मारे नात राखला येऊच. चालून राहिलं. चला, एका बाटली धारकता 10 लिटर आहे.